मी आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विजय शेट्टी हा मुंबई प्रदेशावरती अध्यक्ष असून या पर्यावरणावरतून वार लास्ट तीन वर्षापासून आम्ही चांगले ऑपरेट करतो आहे आणि या पर्यावरणाच्या हिशोबामधून आम्ही ज्या ज्या प्रकारे सहाय्य होऊ शकेल आणि प्र पर्यावरणाला जितकं उच्चितीत करू शकेल लोकांमध्ये शके। ते अवेअरनेस आणू शकेल तसे आमचे स्टेटस पण असतात आणि आम्ही लोकांमध्ये तिकडे जाऊन ते गोष्टीबद्दल सांगत पण असतो मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांना असंच वाटतं की एका झाड लावल्याने तुम्हाला स्वच्छ ऑक्सिजन मिळतं जे आहे ते हे रॉंग कॉन्सेप्ट आहे ऑक्सिजन तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे ते श्वास तुम्हाला घ्यायचा आहे क्लीन एअर आणि क्लीन ब्रीथ एअर घ्यायचं असेल ऑक्सिजन क्रिएट होतो जेव्हा नंबर ऑफ झाडं म्हणजे जास्त जास्त झाडाचा जो जंगल प्रकार असतो तसा असला जसं गोरेगावचं तुमचं आर्यबिल कॉलनीचं जे आहे ते परिसर बोरिवली जंगल आहे त्या परिसरमध्ये तिकडे तुमचं ते सगळं असं जंगल टाईपसारखं जेव्हा असेल तेव्हा तुमचं ऑक्सिजनचं क्रिएशन जास्त होतं मीन्स पार्टिकल्स टू पार्टिकल्स जेव्हा जॉईंट होतात तेव्हा ते एक मोठं बूम तयार होतं अँड इट गिव्ज यू अ क्लीन अँड अ फ्रेश ब्रीद एअर त्याच्यामध्ये हेल्दी एन्व्हायरमेंट सगळं तयार होतं पण निवड आता बी एम सीमध्ये स्वतः आम्हालाच झाडं लावायची असेल झाडं आम्हाला तिकडे हे करायचं असेल प्लांटेशन करायचं असेल कोणाला पण इव्हीन कंपाऊंडमध्ये करायचं रोडवरती जिकडे झाडं कापली गेली तिकडे त्या लोकांना लावायचं असेल तर बी एम सीमधून ते खास परमिशन घ्यायला लागते हे सर्वात मोठी दुखद आहे आणि या आठवलेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणणार आहे मी आणि ते गोष्टीवरतून काहीतरी मार्ग काढणार आमचे संघर्ष नायक जे आहेत अटोले साहेब या गोष्टीवरती ध वारंवार हे प्रयत्न चालले असतात आणि सगळ्याकडे ते स्वतः झाडं लावा झाडं जगवा आणि या पर्यावरणला वाचवा असे हे एन्टायटल करतच असतात स्वतः लोकांना मध्ये जागर जागरण करत असतात ते स्वतःही झाडं लावतात आज मी पुष्कळ जे मे मंत्री मिनिस्टरमध्ये तुम्ही बघितलं नसेल तेवढं अवेअरनेसचे जे त्यांच्याकडे जे, जे एनर्जेटिक जी पावर आहे का ताकद आहे ज्या लोकांमध्ये संपूर्ण जाऊन येऊन आहे त्याच्या हिशोबामध्ये ते ही सगळी गोष्ट ते स्वतः करायला बघतात आणि त्या बाबतीत सगळ्या प्रकारे ती मदत पण करतात या मुंबई क्षेत्रामध्ये त्यांनी जेवढं पर्यावरणासाठी केलं असेल ते आतापर्यंत लोकांपर्यंत ते पोचलेलं नाही आहे हे कुठेतरी आमच्या काहीतरी कार्य लोक कार्यकर्त्या लोकांच्यापासून थोडीशी कुठेतरी आमची हे झाली असेल पण त्यांचं जे काम आहे जे लोकांपर्यंत पोचवायचं की ते आ, हे करायचं तुमचं फ्रेश ऑक्सिजन आणायचं आणि जिकडे गरमी वाढते ते हेअर मॉइश्चरचं मशीन्स जे फिरवायचे हे आत्ता तुमचं आलं त्यांनी ते लास्ट तीन वर्ष अगोदरपासून सांगितलं की पुढे येणारी गरमी वाढणार आहे ज्या त्या गरमीला तुम्हाला कमी करायसाठी ते मॉइश्चरायझर मशीन तुम्ही लावा आत्तापासून आणि ते फिरवत जावा तर त्याच्यामुळे काय आहे एक युम्युनिटी ऑफ मुंबईमध्ये जे टुरिझम आहे का तिकडे राहणारे व्यवसाय त्यांच्या अंगाची जळजळ कमी होऊन जाणार आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन डे बाय डे इज अ सिमेंट आज मुंबई इज नॉट अ ग्रीन झोन इट इज अ सिमेंट इंडस्ट्रीज आणि त्याच्या गोष्टीसाठी साहेबांनी किती वेळा या गोष्टीवरती लोकांमध्येपर्यंत आणून पण दिलेलं आहे की या गोष्टीसाठी आपण बॅरिगेटिंग्स करा एक लिमिटेशन्स आणा सगळे पुढे मोठे चांगले प्रोजेक्ट्समध्ये मो त्यांनी ग्रीन झोन आणायसाठी वारंवार सगळ्या अधिकारी लोकांना भेटून त्या गोष्टीसाठी त्यांनी सांगितलेले आहे की या बाबतीत तुम्ही जरा नीट काळजी घ्या की लोकांना पुढे ह्या गोष्टीचा त्रास नाही होईल रमाबाई कॉलनी पण एक मोठी बेल्ट आहे त्यांना हे फार वर्षापासून त्यांचं धावपळ चाललेली आहे त्या बेल्टला एक चांगलं सुधारणा आणायला म्हणजे ती जी झोन आहे ती जो जो बेल्ट आहे वरली विरडी चाळ आहे तुमचं नायगाव विरडी चाळ आहे शिवडी बिरडी चाळ या गोष्टीमध्ये हे जे रिडेव्हलपमेंटला जी आलेली आहे गती आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे खास करून त्या इम्पॉर्टन्सचं बघितलं आठवले पण हे बघितलं आहे की या गोष्टीला ग्रीन झोनमध्ये कुठल्या प्रकारेनी गारवा येऊ शकेल आणि कुठल्या प्रकारे लोकांना क्लीन एअर ऑक्सिजन असेल त्याच्यासाठी त्यांनी ते हे पण केलेलं आहे म्हणजे जेव्हा स कन्स्ट्रक्शन का प्लॅनिंग रिपोर्ट्स येतात का ते स्ट्रक्चरल काही डिझाईन्स बनतात तर ते म्हणतात इकडं ना हवा येणं जाणंचं कशाच्या बाबतीमध्ये जा व्हायला पाहिजे ते त्यांच्यावरती घेऊन येतात आणि लोकांना त्या कॅल्क्युलेशनला पण सांगतात की हे डायमीटर आणि हे याच्यामध्ये कुठे कमतरता आहे यात जो कळीचा